अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्स वर सात टक्के आणि गारमेंट्स वर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
Satana शहराच्या मुख्य रस्त्यांना स्वागत कमानींऐवजी उघड्यावर थाटलेल्या मांसाहारी दुकानांकडून येणाऱ्या प्रवाशांचे स्वागत होते. ही बाब निंदनीय व अशोभनीय आहे. शहराला मटण मार्केट असतानाही मुख्य रस्त्यांना सर्रासपणे मांस विक्री केली जाते. साहेब, तात्काळ सदरची दुकाने हटवा आणि स्वागत कमानी बसवा. येत्या आठ दिवसात कार्यवाही न झाल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, असा निर्वाणीचा इशारा तरुणांकडून दिला गेला आहे. नुकताच शहरातील devmamledar यशवंतराव महाराजांचा यात्रा उत्सव मोठ्या जोशात आणि उत्साहात साजरा झाला. अयोध्येत राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त शहरात भव्य शोभायात्रा, रथ मिरवणूक निघाली. शहराला आध्यात्मिक सांस्कृतिक वारसा असल्याने या शहरात जिल्ह्यासह राज्य व परदेशातून भाविक व प्रवासी येत असतात. शहराच्या चारही मुख्य रस्त्यांना स्वागत कमानी नसून त्याऐवजी मांसाहारी दुकाने थाटली आहेत. यामुळे बाहेरून शहरात येणाऱ्या भाविकांना निर्लज्जपणाचे दर्शन घडते. हे सर्व कुणाच्या कृपेने सुरू आहे याच्या खोलात न जाता येत्या आठ दिवसात मुख्य रस्त्यांवरील दुकाने हटवावीत, अन्यथा उग्र आंदोलन उभे राहील, असा निर्वाणीचा इशारा शहरातील तरुणांनी निवेदनाद्वारे नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिला आहे.
सगळे विभाग प्रमुख याच्यावर काय निर्णय घेतील आणि सीओ साहेब अंतिम निर्णय घेतील. प्रशासक साहेबांकडनं पण त्याच्यावर निर्णय होईल आणि मग पुढील कारवाई.
मेन रस्त्याला नकोच, मेन रस्त्याला नकोच.
नाही, कुठेच नको, गावात कुठेच नको.
ना ताराबाद रोडला ना मालेगाव रोडला, मेन रस्त्यावर नको. त्यांनी
साहेब, आपल्या नगरपालिकेचं मटण मार्केट आहे, त्यांनी त्या जागेवर लावावं, रस्त्यावर तिकडे लावू नये. तिथं गंदगी फैलते, लोकांना त्रास होतो आणि रस्त्यावर मारतात ना, त्यांचे शितळे लोकांच्या अंगावर उडतात. लोक नॉनव्हेजवाले नाही.
अत्यंत घाण वास येतो, अत्यंत.
टाकतात, कुत्रे वगैरे टाकतात साहेब.
जागा आहे का ती? एकदम वाईट परिस्थिती.
आता तोंडाला रुमाल बांधून जातात, इतकं घाण वास.
त्याच्यापासून प्रचंड रोग निर्माण होतात.
भरपूर गोष्टी आहे, पण
एक
ऐका, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
गावात कुठे नाही पाहिजे ते.
एकेकाने बोला.
तुम्हाला आठ ते दहा दिवसाची मुदत दिलेली आहे. या कालावधीमध्ये जर तुम्ही योग्य ती कारवाई केली नाही तर माननीय खासदार सुभाष भामरे साहेब, माननीय दिलीप बोरसे साहेब यांची भेट घेऊन यांच्या यांची वेळ मागून नगरपालिका प्रशासनाला जाग यावी याकरता नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर हनु हनुमान चालिसा पठणाचा कार्यक्रम करण्यात येईल.
जय श्रीराम.
मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देतेवेळी सूरज सोनवणे, मंगेश खैरनार, गुन्हा राजपूत, अमित पगार, प्रशांत सोनवणे, दीपक जाधव, ऋषिकेश अहिरराव, मंगेश भामरे, शिवाजी सोनवणे, दीपक जापानी, श्याम बगडाने, पवन काला, राजेंद्र भांगडिया आदींसह तरुण उपस्थित होते.
I News.